जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. आपल्या सर्व दर्शकांच्या आणि उपासकांच्या प्रतीक्षेचा काळ आता संपलेला आहे, कारण आता फायनली आपण जेजुरी गड पुणे आणि सातारा येथील शिबिराची मे महिन्याची तारीख या ठिकाणी निश्चित केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला तारखा सर्वात प्रथम सांगून देतो, त्यानंतर काही सूचनासुद्धा आपण ऐकून घेऊ. तर पुणे जिल्ह्यामधील जेजुरी गड हे जे ठिकाण आहे हे आपण का निवडलं? कारण बघा, महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे असणारी तुळजापूरची माता भवानी, जेजुरीचा खंडोबा, पंढरपूरचा विठ्ठल हे सुद्धा आपलं जनसामान्यातील एक लोकदैवत आहे. पंढरपूर, तुळजापूर किंवा जेजुरी अशा ठिकाणी ज्या वेळेला एखादा सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतो तर त्या ठिकाणी त्या सामाजिक कार्यक्रमाबरोबरच, सार्वजनिक कार्यक्रमाबरोबरच तिथलच्या प्रसिद्ध देवी देवतेचं दर्शनसुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं घडावं असा माझा या ठिकाणचा उद्देश आहे. तर सध्या तुळजापूरमध्ये तर काही माझा शिबिर घेण्याचा विचार नाही, पंढरपूरमध्ये सुद्धा शिबिर घेण्याचा विचार नाही, परंतु फायनली आपण पुणे जिल्ह्यामध्ये जे शिबिर घ्यायचं होतं तर फायनली जेजुरी गड हे ठिकाण ठरवलं होतं. त्याचा उद्देशच हा होता की शिबिराच्या निमित्ताने जे भाविक येतील तर त्यांना शिबिराच्या आधी किंवा शिबिर संपल्याच्या नंतर जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेऊन त्यानंतर वापस फिरता येईल. म्हणजेच काय, कामात काम अनेक काम अशा पद्धतीनुसार आपली यामागची संकल्पना होती. आता जेजुरीचं जे शिबिर आहे ते आहे दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी. एकवीस मेला त्या ठिकाणी मंगळवार येतो. मंगळवारी सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हा शिबिराचा कालावधी असेल आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये जेजुरी गडचं शिबिर त्या ठिकाणी संपन्न होईल. सातारा जिल्ह्यामध्ये जे शिबिर होणार आहे ते कराड या ठिकाणी होणार आहे. तर कराडचं शिबिर हे बावीस मे रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकवीस मेचं शिबिर आटोपून लगेच दुसऱ्या दिवशी मी कराडला त्या ठिकाणी टच होईल, पोहोचेल आणि त्या ठिकाणी बावीसचं कराडचं शिबिर घेऊन त्यानंतर मग माझा पुढचं काही शेड्यूल आहे तो ठरलेला आहे. आता एकवीस मेला जेजुरी, बावीस मेला कराड सातारा या ठिकाणी जे शिबिर आहे तर या ठिकाणी काही मर्यादा आहेत का? तर हो, जागेची मर्यादा आहेच आहे. त्या ठिकाणी जागा मुबलक प्रमाणावरती उपलब्ध आहे, भरपूर पब्लिक बसू शकते, परंतु मला त्या ठिकाणी भरपूर पब्लिक घ्यायचीच नाही आहे. अगदी मोजक्या उपासकांनाच त्या ठिकाणी मला संधी द्यायची आहे. त्याचं कारण असं की मी भलेही एका बॅचला पन्नास लोक, शंभर लोक बसवू शकेल, परंतु आपल्या उपासना शिबिरामध्ये फक्त उपासना शिकवली जाते, मंत्रविधी शिकवले जातात, तांत्रिक क्रिया शिकवल्या जातात, त्यासोबतच अडीअडचणींवरती तोडगे दिले जातात. पण याबरोबर सर्वात महत्त्वाचा एक टप्पा असतो तो म्हणजे प्रत्येकाला व्हायब्रेशन देणे आणि त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घेणे.
म्हणजे जेवढे शिबिरकर्ते असतील या शिबिरकर्त्यांना, शिबिराला हजर असलेल्या लोकांना माझा खाजगी वेळसुद्धा देण्यात येतो आणि या खाजगी वेळामध्ये तुमचे प्रॉब्लेम थोडक्यामध्ये ऐकून त्याचे व्हायब्रेशन तुम्हाला दिले जातात. त्यासोबतच तुमचे प्रॉब्लेम व्यवस्थितपणे मी ऐकून घेऊन त्यासाठी तिथून जागच्या जागेवरती प्रार्थनासुद्धा करत असतो. मग आता एका व्यक्तीचे सर्व प्रॉब्लेम ऐकून घ्यायचे, त्याला व्हायब्रेशनसुद्धा द्यायचे, त्या व्यक्तीसाठी प्रार्थनासुद्धा करायची, त्या व्यक्तीला मंत्रसुद्धा शिकवायचा आणि यानंतर वेगळी थिअरी आणि उपासना हे सुद्धा करायचं. तर या सर्व काळासाठी मला भरपूर त्या ठिकाणी म्हणजे काय म्हणता येईल त्याला वेळेचं बंधन पाळावं लागतं. त्यामुळे सकाळी अकरा ते संध्याकाळी सात एवढा मोठा प्रदीर्घ कालावधी आपण या शिबिराला दिलेला आहे. तर वेळेची मर्यादा आहे, त्यासोबतच मला त्या ठिकाणी संख्या किती ठेवायची उपासकांची याची सुद्धा मर्यादा आहे. तर त्या ठिकाणी मी असं ठरवलेलं आहे की कमीत कमी पंचवीस आणि अधिकाधिक त्या ठिकाणी पस्तीस जणांनाच ॲडमिशन द्यावी. आता ही कंडिशन सांगेल की तिथे मला पंचवीसवर थांबायचं की पस्तीस जणांवरती थांबायचं, कारण हॉल त्या ठिकाणी मोठा आहे, बसायला ऐसपैस जागा आहे, परंतु बुकिंग मर्यादित असल्यामुळे जे सर्वात प्रथम कॉल करतील आणि ज्यांचे पैसे आम्हाला पोहोचतील अशा सुरुवातीच्या लोकांचीच नावं शिबिरामध्ये घेता येतील. म्हणजे बघा, काही ठिकाणी नाराजगी होते, याचा अनुभव मला साताऱ्याच्या शिबिराला आला मागच्या दोन महिन्यापूर्वी की बऱ्याच जणांचे फोन आले आणि आम्ही सुरुवातीच्या जणांच्या ॲडमिशन घेतल्या, ज्यांचे पैसे पोहोचले त्यांची नावं घेतली आणि आमची विशिष्ट संख्या मर्यादा संपल्यानंतर आम्ही बुकिंग घेणं बंद केलं. त्यानंतर अनेक जणांचे फोन आले की आम्हाला कसंही करून ॲडजस्ट करा. पण बघा, मी त्या ठिकाणी एक दोन तीन जणांना ॲडजस्ट करेल, परंतु मग सर्वांना समसमान वागणूक देणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. आज मी एका दोघांना ॲडजस्ट करेल, मग बाकीचे जे दहा जणांचे फोन येत आहे ते सुद्धा आपलेच आहेत, तेही माझे दर्शकच आहे, तेही माझ्यावर प्रेम करणारेच आहे. त्यामुळे मी वेळेची मर्यादा आणि त्या ठिकाणी उपासकांच्या संख्येची मर्यादा पाळली होती आणि साताऱ्यामध्ये ठराविक लोकांनाच त्या ठिकाणी ॲडमिशन मिळाली होती. काही जण नाराज झाले होते. तर अशा ज्यांना ॲडमिशन मिळाली नव्हती ते आता ह्या येणाऱ्या एकवीस मेला जेजुरीच्या शिबिरामध्ये स्वतःची हजेरी लावू शकतात किंवा बावीस मेला कराड शहर म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा हजेरी लावू शकतात. तर बुकिंग तुम्हाला कशी करायची आहे हे सुद्धा सांगतो. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सिद्धांत सेवेकरी आणि दुर्गेश सेवेकरी असे एकूण दोन मोबाईल नंबर मी दिलेले आहे. वेळ प्रसंग पडल्यास त्या ठिकाणी शुभम सेवेकरी म्हणून एक तिसरा माझा नवीन शिष्य आहे, त्याचासुद्धा मी नंबर देतो की सिद्धांत आणि दुर्गेशचा फोन एखाद्या वेळेला बिझी येत असला किंवा लागला नाही, कारण त्यांना दररोजचे खूप कॉल येतात, तर ते शुभमला कॉल करू शकतील आणि तुम्ही त्या फोनवरती कॉल करून त्या ठिकाणी स्वतःच्या नावाची बुकिंग करू शकता.
पण या ठिकाणी मला सूचना अशी द्यायची आहे की तुम्हाला जी काही उपासना शिबिराची फी आहे ती आम्हाला आमच्या फोनपे नंबरवरती ॲडव्हान्स पाठवावी लागेल. जो ॲडव्हान्स फी पाठवेल अशांचीच नावं त्या ठिकाणी आम्ही रजिस्टरवरती उतरवून घेऊ आणि सुरुवातीच्या पंचवीस किंवा पस्तीस उपासकांनाच त्या ठिकाणी शिबिरामध्ये आम्ही जागा देऊ. तर त्यामुळे त्वरा करा, गडबड करा आणि लवकरात लवकर कॉल करून स्वतःच्या नावाची बुकिंग नक्की करा. दुसरा विषय म्हणजे सातारा आणि पुणे जिल्हा ह्या दोनही ठिकाणी जी शिबिरं होणार आहे, जेजुरी आणि कराडची, दोनही शिबिरांमध्ये येणाऱ्या उपासकांना दोन वेळचा चहा, त्यासोबतच दुपारचं जेवण या सर्व गोष्टी मिळणारच आहेत. राहिला विषय राहण्याचा किंवा त्या ठिकाणी निवास करण्याचा, तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो निवासाची कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळे येणाऱ्या उपासकांनी स्वतःच्या निवासाची व्यवस्था स्वतःच करावी किंवा जर तुम्हाला वापस जाणं शक्य असेल तर तुम्ही वापससुद्धा जाऊ शकता. आता या ठिकाणी काही जणांचा असा एक कॉल आहे की बुवा सर आम्हाला त्या दिवशी बांधणी करून मिळेल का, किंवा पुण्याला किंवा तुम्ही साताऱ्यामध्ये जेव्हा याल तेव्हा तुम्ही आमच्यासाठी वेगळा असा वेळ द्याल का? तर मी कोणालाही वेगळा असा वेळ देणार नाही, त्यासोबतच बांधणीसुद्धा करून देणार नाही. कारण जे उपासक शिबिरासाठी आलेले असतात त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घ्यावे लागतात, त्यांना व्हायब्रेशन द्यावे लागतात, त्यांच्यासाठी प्रार्थना करावी लागते. यासोबतच मी जेवढे उपासना शिबिराला त्या ठिकाणी उपासक बसलेले असतात त्या प्रत्येकाला देवीच्या नावाने नारळाची बांधणी करून देतच असतो. त्यामुळे काय आहे, मला माझ्या उपासना शिबिरामधल्या बसलेल्या लोकांनाच त्या ठिकाणी वेळ देणं संयुक्तिक आहे. मी अवलंबी किंवा जे इतर येतील की अतिरिक्त वेळेमध्ये सर आम्हाला वेगळा वेळ द्या, मी त्यांना वेळ देऊ शकणार नाही. अशा सर्व ज्यांना इच्छा असेल माझा पर्सनली वेळ घेण्याची किंवा भेटण्याची, ते जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे माझ्या राहत्या घरी येऊन माझी भेट घेऊ शकता. तर लवकरात लवकर स्वतःचा त्या ठिकाणी बुकिंग करण्यासाठी कॉल करा, स्वतःच्या नावाची बुकिंग करा आणि उपासना शिबिराचा लाभ घ्या. आणि हे उपासना शिबिर आता एकवीस आणि बावीस मे रोजी होणारच आहे. तर मी जेजुरीच्या खंडोबाच्या चरणी आणि कराड कोल्हापूरच्या आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो की हे उपासना शिबिरसुद्धा आत्तापर्यंत जसं यशस्वीपणे पार पडलं तसंच यावेळेला सुद्धा पार पडू दे. आत्तापर्यंत हजारो लोकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या, साधना पूर्ण झाले, दिव्य अनुभव प्राप्त झाले, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या. तशाच सातारा आणि जेजुरीच्या शिबिरामध्ये जे एकवीस आणि बावीस तारखेला येतील त्यांच्यासुद्धा पूर्ण होऊ दे. आणि माझ्या चॅनलच्या सर्व दर्शकांवर, उपासकांवर, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेवरती तुमची कृपा सदैव अखंड राहू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करून आजच्या ह्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. येळकोट येळकोट, जय मल्हार.